धारदार तलवार बाळगणाऱ्या इसमाविरुद्ध कोतवाली पोलिसांची कारवाई. प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पुणे बसस्टँड परिसर अहिल्यानगर येथे एक इसम शर्टामध्ये पाठीमागील बाजूस प्राणघातक हत्यार, शस्त्र, लोखंडी तलवार घेऊन काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने लोकांमध्ये दहशत करत फिरत आहे. त्यावरून पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकातील पोलीस स्टाफ व पंचासह नमूद बातमीच्या ठिकाणी जाऊन तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेशित केले. गुन्हे शोध पथकातील अंमलदार व पंच पुणे बसस्टँड परिसर येथे जाऊन बातमीतील नमूद इसमाचा शोध घेतला असता पुणे बसस्टँडच्या बाजूला काटवनामध्ये एक इसम दिसून आला. त्यास जागीच पकडून त्याचे नाव, गाव, पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव सचिन चंद्रकांत काळे, वय चोवीस वर्ष, राहणार सदाफुले वस्ती, जामखेड असे असल्याचे सांगितले. नमूद इसमाची पंचासमक्ष अंग अंगझडती घेतली असता सदर इसमाच्या शर्टच्या पाठीमागील बाजूस पॅन्टमध्ये खोचलेली एक धारदार तलवार, चार हजार रुपये किमतीचे अमंदाजे प्राणघातक हत्यार, लोखंडी चका चकाकणारी तलवार वरच्या बाजूला काहीतरी वक्राकार वळलेली असलेली मिळून आली. Police head constable Vishal Dalvi यांनी पंचासमक्ष नमूद तलवार जप्त केली व नमूद इसमास कारवाई कामी कोतवाली पोलीस स्टेशनला त्यांच्या ताब्यात मिळालेल्या प्राणघातक हत्यार तलवारासह आणण्यात आले. तर पुढील तपास पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.